काय झालं? तिच्या डोक्यावर परिणाम आहे.
स्वतःच्याच झालाय.
संध्याकाळी 10 वाजल्या ना तर काय होतं माहिती आहे का, असं येड्यासारखे काय तर काय नाही काय नाही काय बडबड करते, रडा लागले. मोबाईलमधलं तर काय कळत नाही.
स्वतःला कळतं का बघा पहिलं.
मोबाईलमधलं तर काय कळत नाही. 12वी शाळा झालेली आहे नुसतं बघा, फुसुक फुसुक करून डोळे लाल करून बसलेले, रडा लागलेले आणि तिकडे एका जागीच बघते अशी सारखं सारखं. आणि हे बघ, बघितलं का आता कशी मारते, एका जागीच बघत बसते. संध्याकाळी 10 वाजलं की असं एका जागीच बघत बसते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. अगं आणि आता कसं माहिती आहे, मी व्हिडिओ चालू केले की तिचं म्हणणं काय, मी आता बोलणार नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे काय, तिनं ते मंत्र घेतलेलं आहे एक, 10च्या नंतर मी काय बोलणार नाही, पण बोलणार जेव्हा मला काय वाटेल ना, मी तिच्याबद्दल बोललो की मग तेव्हा ती बोलणार. ते वाकड्या नजरेने बघायला लागली. हसायचं पण, बोलायचं पण, रडायचं पण. आज दिवसभरात ना 2-3 चकरा मारल्या ना तिच्या कामावर, म्हणून काय झालं, प्रेम जास्त आज उतू गेलं.
माझं नाही होतं गेलं, स्वतःच गेलंय.
जसं ती प्रेम उतू गेलं, ती काय झालं तर म्हणते, काय झालं, व्हिडिओ काढायचं ती म्हणते नाही काढायचं, बोलायचं नाही. आता म्हणते मला फक्त भांडायचं व्हिडिओमध्ये. म्हणलं भांड. काय बघा, सगळ्यांच्या घरात भांडणं असते ते, असं नसते म्हणून, पण आमच्या घरात वेगळीच भांडणं असते ते. आता एवढ्या दिवस काय नव्हतं, व्हिडिओ सगळं सगळं काय. आता हिने मध्ये माझ्यासोबत थोडंसं तुम्ही तुम्ही केलं, मला म्हणली माझे व्हिडिओ ठेवू नका. मी काय केलं, व्हिडिओ डिलीट केलं. आणि व्हिडिओमध्ये पण यायचं म्हणलं की नका म्हणते. आता मी तर काय तिला जबरदस्ती करू का, ए बाई काढ, ए बाई काढ म्हणून. तिला काढ, आता आता बोलायला चान्स आहे, ती बोलत नाही.
मी कशाला बोलू, मी नाही व्हिडिओ काढणार.
बघा आता मी काय तिला जबरदस्त करू का, ए बाई बोल गं काहीतरी बोल गं म्हणून. आपल्यात पण थोडीशी इच्छा पाहिजे, धमक पाहिजे, बोलणं बोलायला पाहिजे. बाकी भांडायला आणि बोलायला सांगा, अशी भांडल अशी बोलल, समोरचा माणूस परत बोलणार नाही. हां बघा कशी बघते, तुम्ही काय बघताय म्हणून, तुमच्याकडे पण बघा कशी बघते. आता व्हिडिओ म्हणजे काढता ना तर म्हणते काय तुम्ही ऐकता म्हणून. कसं सांगा, ह्याच्या मनातलं बोलतो मी कधी कधी, भविष्य पण सांगू शकतो, पण काय माहिती आहे का, पण पैसे देणार नाही म्हणून भविष्य सांगत नाही.
मी कशाला पैसे देऊ?
मच्छर चावा लागेल, ती अगरबत्ती फिगरबत्ती लाव.
मी नाही लावणार.
बघितलं, मच्छर लाव म्हणलं तर ती मी नाही लावत, मला चावू द्या, तुम्हाला चावू द्या.
गरज असेल तर टाका.
मला गरज काय नाही आहे मला बेड.
मी झोपणार आहे बेडवर.
हां, बेडवर झोपणार आहे? झोपलेला माणूस लवकर उठत नाही त्या बेडवर, माहिती आहे ना?
मी नाही उठणार सकाळी.
नको उठू ना, झोपून जा. कोणाला बोलते तिकडं? हां, जास्त एक टक तिकडंच बघते, तिकडंच बोलते. ही काय मला काय घोळच कळत नाही काय अहो. आता थोडंसं ती कडक लक्ष्मी जागी झालेली आहे ना. कसं आहे माहिती आहे का, आता बोलणं पण फार चुकीचं आहे. हे बघा, लगेच तिरकी नजर, बोलच तर दम. हे काय माहिती आहे का, हां हे बघा सारखी अशी करते. अयो,
माझ्याकडे लक्ष द्यायचं ना अजिबात.
बघा मित्रांनो, मला मारते पण.
उद्यापासून स्वतःचे कपडे स्वतः धुवायचे, भांडी स्वतःच घासायचे.
म्हणजे ही मला धमकी द्यायला लागली, पण मी ह्या धमकीला मी असं मनातनं काय इंटरेस्ट घेत नाही. धुवायला काय हो?
बायको आहे म्हणून नुसतं चाललंय.
काय काय चाललंय?
बायको मेल्यावर उद्या.
हो गप्प बाई, रडू नको बाई, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. बायको आहे म्हणून चाललंय म्हणजे काय झालं? तुझं काय म्हणणं आहे? नको धुवू कपडे.
नाहीच धुणार.
नको धुवू, मी सकाळी आंघोळ करायच्या टायमाला धुवून टाकेल, कशाला टेन्शन घेते? तुला काय वाटलं? मित्रांनो, हात एवढा माझा मोठा आहे बघा, आणि इकडचा पण असा एवढा मोठा आहे. ते बघा, आता जोपर्यंत ही रागात आहे तोपर्यंत ती काय करणार. आपल्याला काय करायचं आहे, आपण जास्त टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन घेतलं की आपलं डोकं हेडेक होतं, म्हणून आपल्या काही कामावर आपलं दुर्लक्ष होतं, म्हणून आपण आपल्या कामात व्यस्त राहावं. बघा आता मी कसं माझ्या कामात व्यस्त व्हिडिओ काढायला. आता अर्धा हंडा भरला असता, पण मी म्हणलं नको उगा एवढं रडवायचं, पण ते आता रडणारच नाही. जाऊ द्या, चालतंय मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ते आता गेम खेळत बसणार रात्रभर. ठुबुक ठुबुक ते बॉल फोडायची सगळ्यात साधी सोपे, एक लेवल पण पार होत नाही नीटनेटके. आणि नंतर मला म्हणते मला करून द्यावं एवढं गेम पार. चालतंय मित्रांनो, आता काय सांगायचं तुम्हाला, टाटा बाय बाय.